अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त सर्वांना. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, समजलेच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. आज मी तुम्हाला महत्त्वाच्या अशा काही वास्तू टिप्स सांगणार आहेत, त्या तुमच्या अत्यंत उपयोगाच्या ठरतील. या वास्तू टिप्समुळं तुमचं आयुष्य सुखकर होण्यास तुम्हाला मदत होईल. या वास्तू टिप्स नक्की संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनलवर नवीन आहात सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये नेहमीप्रमाणे श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, घरामध्ये नकारात्मक बोलणं, शिव्या शाप देणं हे नक्कीच टाळावं, कारण आपल्या घरातील वास्तुपुरुष हा सदैव तथास्तु म्हणत असतो. वाईट बोललं तेही तथास्तु होईल, चांगले बोलाल तेही तथास्तु होईल. त्यामुळं बोलताना विचार करून बोला. मित्रांनो, घराचा मुख्य दरवाजासमोर देवघर ठेवू नका, त्यामुळं देवाचं पावित्र्य भंग होतं आणि पूजा केल्याची फलप्राप्ती मिळत नाही. तसेच मित्रांनो, घराचा मुख्य दरवाजासमोर किचन किंवा डायनिंग टेबल येऊ नये याची पण नक्कीच काळजी घ्या. तसेच घरामध्ये भिंतीवर असलेल्या घड्याळाचे टोल किंवा काटे बंद पडू देऊ नका. नेहमी अखंड घड्याळ हे अखंड चालूच ठेवावे, ते बंद झाल्यास नक्की रिपेअर करून घ्या. हातात घातलेल्या घड्याळाची डायल काळी किंवा लाल रंगाची नसावी. मित्रांनो, भाग्यवृद्धीसाठी घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेच्या भिंतीवर म्युझिकल टोल देणारे घड्याळ नक्की लावा. तसेच घरामध्ये बंद पडलेले एखादे घड्याळसुद्धा आपली प्रगती थांबवितो, म्हणून घरामध्ये एक छोटेसे सुद्धा बंद पडलेले घड्याळ अजिबात ठेवू नका. तसेच मित्रांनो, घराच्या किचन ओट्याच्या खाली साफसफाई ठेवावी, अडगळ भंगार ठेवू नये. त्यामुळे घरातील स्त्रीची चिडचिड वाढते आणि मानसिकता देखील बिघडत जाते. तसेच मित्रांनो, घराच्या किचन ओट्याच्या खाली सिंक खाली खडेमिठाचा बाऊल नक्की ठेवा. अमावस्या पौर्णिमेला हे तुम्ही करू शकता. स्वयंपाकघरात शेगडी उत्तर भिंतीला लावून ठेवू नये. स्वयंपाकघर शक्यतो आग्नेय किंवा वायव्येला उत्तराभिमुख ठेवावे, त्याचा चांगला फरक पडेल. घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेला असणं श्रेष्ठ राहतं, परंतु असे नसेल तर घराच्या दरवाजावर स्वस्तिक श्री गणेशाचे चित्र नक्की लावावे.
तसेच मित्रांनो, घराच्या अंगणात दरवाजासमोर दुळ तुळस नक्की लावावी. सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तुळस लावल्यास आत्मविश्वास वाढतो. घरामध्ये खिडक्या दरवाजांची संख्या सम असावी. सम म्हणजे दोन, चार, सहा किंवा दहा. दरवाजे खिडक्या घराच्या आतील बाजूस उघडतील उघडल्या जातील अशा व्यवस्था असावी. घरामध्ये व्यर्थ जड सामान ठेवू नका. या वस्तूंमुळे घरातील तणाव वाढू शकतो. मित्रांनो, आर्थिक लाभ प्राप्त करण्याची इच्छा असेल तर तिजोरीत तिजोरीचे मुख उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. धनाचे स्थान सुगंधित ठेवावे. यासाठी उदबत्ती, धूप, अत्तराचा उपयोग केला जाऊ शकतो. मित्रांनो, तिजोरीच्या दरवाजाजवळ कमळावरती विराजमान असलेल्या महालक्ष्मीचा फोटो नक्की लावावा. तसेच घराच्या दक्षिण दिशेला आरसा लावू नये. आरसा पूर्व किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवर लावावा. घराच्या भिंतीला भेगा पडल्या असतील तर त्या नक्की भरून घ्याव्यात. घरामध्ये कोळ्याचे जाळे, घाण, कचरा होऊ देऊ नका. यामुळे राहुग्रहाचे अशुभ फळ तुमच्या मागे लागेल, तुम्हाला ते प्राप्त होईल. संध्याकाळी घरामध्ये अंधार राहणार नाही याची नक्की काळजी घ्या. कंपनीमध्ये असलेली stationery, visiting cards, letterhead किंवा कंपनीच्या नावे असलेले बोर्ड हे काळ्या रंगाचे असू नये, ग्रीन किंवा ब्लू रंगाचे असावेत. मित्रांनो, ऑफिसमधील टेबल, खुर्ची, फर्निचर काळ्या किंवा लाल रंगाचे असू नये. नवीन घर विकत घेताना आग्नेय दिशेचा एंट्रन्स असणारे घर विकत घेऊ नये. त्यामुळे आरोग्याला हानी, धनहानी, चिडचिड अशा गोष्टी घरामध्ये नक्कीच होतात. घराच्या दक्षिण पश्चिमेला खड्डा किंवा उतार असू नये किंवा करू नये. यामुळे वास्तूमध्ये सर्व प्रकारचे दोष येण्यास सुरुवात होते. घराच्या उत्तर दिशेला जड कपाटे, धान्याची पोती, भरपूर वजन असलेले सामान किंवा जडत्व, अग्नितत्वासंबंधित कोणत्याही गोष्टी ठेवू नका. घरामध्ये कोठेही लाल व मरून काळ्या रंगाचे पडदे वापरू नयेत. वास्तूनुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधं ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषधं घेणं योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला औषधं ठेवू नये. वास्तुशास्त्रामध्ये घरासाठी वस्तूंसाठी विविध नियम सांगण्यात आलेले असून या नियमांचे पालन केल्यास घराचे पावित्र्य कायम राहते आणि तुमचं आयुष्य सुखकर होतं. मित्रांनो, छोटे छोटे वास्तू टिप्स असतात. वास्तुशास्त्रज्ञ पण सांगतात किंवा वास्तुशास्त्रात पण लिहिलेलं आहे, समुद्रशास्त्रात पण सांगतात की तुम्हाला ह्या छोट्या छोट्या वास्तुसंबंधीच्या गोष्टी तुम्ही जर अंमलात आणल्या तर नक्की तुमचं आयुष्य सुखकर होईल. तुमच्या आयुष्यातील अडचणी, समस्या, शारीरिक समस्या, मानसिक समस्या, आर्थिक सड समस्या सगळ्या निघून जातील. फक्त वास्तुशास्त्रानुसार काय करताय हे तुम्ही पहा आणि तसे अंमलात त्या गोष्टी अंमलात आणा.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.